आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीच्या रेल्वे स्टेशन लगत असलेल्या आनंदनगर येथील झोपडपट्टीवासियांच्या बचावासाठी आज आनंदनगरमधील नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलं. रेल्वे स्थानकाच्या दक्षिण बाजूला आनंदनगर म्हणजेच पूर्वीची हमालवाडी आहे. या ठिकाणी दीडशे ते दोनशे वर्षापासून शेतकरी, शेतमजूर, हमाल वसाहत करून राहत आहे. या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या सर्व नागरिकांना महापालिकेनं नागरी सुविधा देत त्यांचा मालकी हक्क मान्य केला आहे. असं असताना देखील रेल्वे प्रशासनानं जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देऊन येथील घरांचं झालेलं अतिक्रमण हटवून मोकळी जागा रेल्वे प्रशासनाच्या ताब्यात द्यावी असं नमूद केलंय. त्यावरून प्रशासनाच्या हालचाली देखील सुरू झाल्या आहेत. न्यायालयीन हवाला देत आनंदनगर येथील झोपडपट्टीवासियांसाठी सुरू असलेली ही कारवाई झोपडपट्टी धारकांवर अन्याय करणारी आहे. मुळातच रेल्वेची जागा कमी असताना सरसकट दोन हेक्टर जागा ताब्यात घेण्याचा रेल्वे प्रशासनाकडून प्रयत्न होत असल्याचं या निवेदनात नमूद करण्यात आलंय. जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनावर जयश्री खोबे, नागेश सोनपसारे, श्याम खोबे, विश्वनाथ गवारे, गणपत भिसे, भगवान भालेराव, लक्ष्मण साळवे, रोहन चव्हाण, आरती वाकुडे, लता रगडे, राजू सोळंके, विजय वाकुडे, चंद्रकांत कांबळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी शहरातल्या उड्डाणपुलावर आज दुपारी पावणे चारच्या सुमाराला झालेल्या बस आणि दुचाकीच्या अपघातात एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. उड्डाणपुलावर अपघात झाल्यानं या ठिकाणी बराच काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. आंबेजोगाईवरून गेवराईकडे जात असलेली बस क्रमांक एम एच चौदा बी टी एकवीस पंच्याऐंशी ही परभणी शहरातल्या उड्डाणपुलावरून बस स्थानकाकडे जात होती. यावेळी एम एच बावीस वाय अठ्ठावीस पंचवीस या क्रमांकाच्या दुचाकीसोबत त्याचा अपघात झाला. दुचाकी चालक बस खाली आल्यानं त्याचा मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ननवरे, पोलीस अंमलदार पवन निळेकर, गजानन दुधाटे, सम्राट कोरडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. मृतदेहाची तपासणी केली असता मयताजवळ मोबाईलची एक पावती मिळाली आहे. या पावतीवर महेश गौरकर असं नाव असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. गंगाखेड इथं खोट्या सह्या व शिक्के असलेले बनावट लेआउट खरे असल्याचे भासून त्याच्या आधारे तब्बल सहासष्ट भूखंडाचा खरेदी खत केल्याचा प्रकार मार्च दोन हजार बावीस ते जुलै दोन हजार बावीस दरम्यान गंगाखेड इथं घडला आहे. या प्रकरणी दुय्यम निबंधकांनी दिलेल्या फिर्यादीवरून गंगाखेड पोलीस ठाण्यात बावीस जणांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. भूखंड खरेदी विक्री करण्यासाठी तयार केलेले लेआउट बनावट दस्तऐवज तयार करून त्यावर खोट्या सह्या व शिक्के असतानाही ते लेआउट खरे आहे असे भासून पंधरा मार्च बावीस ते पंधरा जुलै बावीस या दरम्यान पाच महिन्याच्या कालावधीत अनिल कांगणे, अब्दुल हमीद, मोहम्मद सोनाजी कुरेशी, इरफान हसनजी कुरेशी, नूर शेख कुरेशी, शेख समद शेख जाहेद, सय्यद कलीम सय्यद सलीम बागवान, कुलदीप चौधरी, प्रशांत देवळे, जफर इस्माईल कुरेशी, ज्योती कांबळे, शेख खाजा शेख युसुफ, वाजिद महबूब, शेख अनिस खाजा मिया, आशा ज्ञानदेव सानप, अरविंद आंबेकर, सुरेखा बचाटे, प्रकाश राठोड, सय्यद पाशा सय्यद इस्माईल, सय्यद माजिद सय्यद मोईद, श्याम कुलकर्णी, दिलीप शर्मा, देवेंद्र पाठक अशा बावीस जणांनी शासनाची व लोकांची फसवणूक करण्याच्या उद्देशानं एकूण सहासष्ट भूखंडाचा खरेदी खत केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या लोकांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यासाठी तत्कालीन दुय्यम निबंधक जी एस अहमद यांनी वीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी गंगाखेड पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दिला होता. असं या फिर्यादीत नमूद करून दुय्यम निबंधक अशोक जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पंधरा मे रोजी रात्री उशिरा एकूण बावीस जणांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
विकार अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. पत्ता आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile double nine two one six nine one zero zero eight.
Kodi आणि रांजणी दरम्यान रेल्वे पटरीचं दुरुस्तीचं काम करण्यासाठी लाईन ब्लॉक घेण्यात आला आहे. त्यामुळं काही रेल्वे गाड्या उशिरा धावणार तर एक गाडी अंशतः रद्द करण्यात आली आहे. दिनांक अठरा, एकवीस, पंचवीस व अठ्ठावीस मे, अठरा, बावीस, पंचवीस, एकोणतीस जून व दोन, सहा, नऊ, तेरा, सोळा, वीस, तेवीस, सत्तावीस व तीस जुलै रोजी या तीन गाड्या उशिरा धावतील. त्यामध्ये मुंबई नांदेड तपोवन एक्सप्रेस जालनाच्या पुढे एकशे वीस मिनिटं उशिरा धावेल. काचीगुडा नगरसोल एक्सप्रेस परभणीच्या पुढे चाळीस मिनिटांनी उशिरा धावेल, तर नगरसोल नरसापूर एक्सप्रेस औरंगाबादच्या पुढे सत्तर मिनिटांनी उशिरा धावेल. तर धर्माबाद मनमाड मराठवाडा एक्सप्रेस ही एकोणावीस, बावीस, सव्वीस, एकोणतीस मे, एकोणीस, तेवीस, सव्वीस, तीस जून, एकवीस, चोवीस, अठ्ठावीस जुलै आणि चार ऑगस्ट दोन हजार चोवीसला धर्माबाद ते नांदेड दरम्यान अंशतः रद्द करण्यात आली आहे. या दिनांकाला ही गाडी नांदेड ते मनमाड अशी धावणार आहे. परभणी तालुक्यातल्या झोला शिवारातील गोदावरी पात्रातून विनापरवाना अवैधरित्या वाळूचा उपसा करणारा ट्रॅक्टर गंगाखेड पोलिसांनी पकडून ताब्यात घेतला आहे. झोला शिवारातील गोदावरी नदी पात्रातून ट्रॅक्टरच्या सहाय्यानं अवैधरित्या वाळू उपसा सुरू असल्याची माहिती मिळाल्यानं सोळा मे रोजी दुपारी दोन वाजच्या सुमारास उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिप्परसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे, उपनिरीक्षक मुन्ना देशमुख, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक युसुफ पठाण, हवालदार उमाकांत जामकर, गजेंद्र चव्हाण, शिवाजी बमशेट्टे, संदीप गीते, शंकर गयाळ आदींनी झोला इथं गोदावरी नदीपात्रात छापा मारून अवैधरित्या वाळूची चोरटी वाहतूक करत असलेला ट्रॅक्टर ताब्यात घेऊन तो पोलीस ठाण्यात आणण्यात आला. तर याचवेळी गोदावरी नदीपात्रामध्ये विविध ठिकाणी सुमारे दोनशे ते अडीचशे ब्रास अवैध वाळूचा उपसा केलेला साठा मिळून आल्यानं हा अवैध वाळूसाठा पुढील कारवाईकरिता महसूल विभागाच्या ताब्यात देण्यात आला आहे. पुण्यस्मरण साजरं करताना त्याला आध्यात्मिक जोड द्यावी तसंच हरिनामाचा जागर करावा या उदात्त हेतूनं आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळ व राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं कैलासवासी माणिकराव गंगाराम गुट्टे यांच्या पुण्यतिथीनिमित्त अठरा ते पंचवीस मे दरम्यान बनपिंपळा येथील आमदार गुट्टे यांच्या फार्म हाऊस या निवासस्थानी रामकृष्ण हरी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. रामकृष्ण हरी अखंड हरिनाम सप्ताहात गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील विविध गावांमधील भजनी मंडळी रामकृष्ण हरी नामाचा जयघोष करण्याकरिता दररोज हजारोच्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. पंचवीस मे रोजी सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी सकाळी अकरा ते बारा या वेळेत व्याकरणाचार्य हरिभक्तपरायण अर्जुन महाराज लाड गुरुजी यांचं कीर्तन होईल. तर दुपारी दोन ते दोन वाजून चाळीस मिनिटाच्या दरम्यान रामायणाचार्य हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक यांचं विशेष मार्गदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या सप्ताहातील सर्वच कार्यक्रमांचा आणि विशेषतः शेवटच्या दिवशी आयोजित कीर्तन सेवा, प्रवचन आणि महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.